ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. जर समजा तुम्हाला एकही रुपया मिळाला नसेल आणि तुमचा फॉर्म खास करून या तीन महिन्यापैकी असेल, कोणते तीन महिने, जुलैमध्ये फॉर्म भरलेला असेल पण फॉर्म मंजूर पण असेल आणि डी बी टी पण झालेली असेल तरी पैसे नसेल आलेले, तर या व्हिडिओमध्ये एकदम मस्त उपाय सांगणार मी तुम्हाला काय करायला पाहिजे. त्यानंतर बघा, समजा तुमचा फॉर्म ऑगस्टचा आहे, डी बी टी पण झालेली आहे आणि मंजूर पण फॉर्म आहे, किंवा तुमचा फॉर्म सप्टेंबरचा आहे, डी बी टी पण झालेली आहे किंवा मंजूर पण फॉर्म आहे, दोन्ही कंडिशन तुमच्या फॉर्मच्या झालेल्या आहेत. पण आज रोजी तुमच्या मनामध्ये जर असा प्रश्न असेल की असा असून पण म्हणजे फॉर्म पण मंजूर आहे, डी बी टी पण झालेली आहे आणि माझा फॉर्म जुलैचा आहे, ऑगस्टचा आहे, सप्टेंबरचा आहे, पण आणखी पैसे नाही मिळाले, मग मला पैसे मिळणार की नाही, किंवा मी यासाठी काय करायला पाहिजे, कुठे तक्रार करायला पाहिजे, कुठे भेट द्यायला पाहिजे, कोणत्या कार्यालयाला अर्ज करायला पाहिजे का, का लाडकी बहीण योजनेचं पोर्टल जे आहे तर त्यावर तक्रार करायला पाहिजे. आता तिथे तक्रार नावाचं एक ऑप्शन आलेला आहे बघा, ग्रीव्हियन्स म्हणून, तर तिथे जाऊन तुम्ही त्या तक्रार तिथे करून काही अर्थ नाही. मी तुम्हाला सांगायलो आहे तिथे जाऊन नाही तक्रार करायची, कुठे करायची आहे ते बोलतोय आता या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला कोणीही सांगणार नाही. तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपले व्हिडिओचा दर्जा आणि आपल्या व्हिडिओची माहिती काय असते हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता मुद्दा फक्त एक आहे की मला फक्त तुमचा फॉर्म मंजूर पाहिजे आणि डी बी टी झालेली पाहिजे, त्याच्यानंतरच जे आहे तुमचा फॉर्म जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्यापैकी कोणता जर असेल आणि तुम्हाला एकही रुपया मिळाला नसेल, असं नाही बरं का की समजा तुम्हाला जानेवारीचे पैसे आले नाही, समजा तुम्हाला डिसेंबरचे पैसे आले नाही, तर हा व्हिडिओ त्यासाठी नाही. हा व्हिडिओ आहे की तुम्हाला एकही हप्ता आला नसेल आणि फॉर्म जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा असेल तर या माता भगिनींसाठी आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. त्यांना त्याच्यातनं रस्ता मिळणार आहे की पुढे काय करायचं एक्झॅक्टली, समजलं. आता बघा, मी इथं सांगितलं तुम्हाला की हे करा म्हणजे तुम्हाला पैसे मिळतील. आता काय करायचं तेच सांगतो बघा. पहिला मुद्दा मी परत एकदा रिफ्रेश सांगतो आहे. मी ज्या या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी म्हणतो आहे त्या व्यवस्थित ऐका. तुम्हाला जर का समजा डिसेंबरचे पैसे नसेल आले, जानेवारीचे पैसे नसेल आले, त्या संदर्भात हा व्हिडिओ नाही, मी पहिल्यांदा क्लिअर करायलो आहे. आणि खास करून हा व्हिडिओ कोणा संदर्भात आहे की तुमचा फॉर्म कधीचा आहे, म्हणजे तुमचा फॉर्म जुलैचा आहे का तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तुमचा फॉर्म ऑगस्टचा आहे का तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, सप्टेंबरचा, म्हणजे या तीन महिन्यापैकी कोणत्याही महिन्यामध्ये जर तुमचा फॉर्म जर का असेल त्या त्या महिन्यातला तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि मला फक्त एवढंच नाही पाहिजे तर जुलै टू सप्टेंबर यामधला तर फॉर्म तर हवाच, पण तो फॉर्म मंजूर झालेला पाहिजे हे लक्षात ठेवा. तो फॉर्म मंजूर झालेला पाहिजे. हालाकी मंजूर जर झालेला नसेल तर त्याबद्दल पण सांगतो आहे. पहिलं तर लक्षात ठेवा, मंजूर झालेला पाहिजेच. हां, त्यानंतर बघा डी बी टी झालेली पाहिजे, मंजूर झालेलाच पाहिजे, डी बी टी झालेली पाहिजे. एवढं कळालं. आता तुम्ही म्हणाल की ज्या वेळेस मंजूर असेल, डी बी टी झालेली असेल तर पुढे काय करायचं आहे? आम्ही तुम्ही ज्या या व्हिडिओमध्ये जे रस्ता आम्हाला जे काही पर्याय सांगणार तर तो पर्याय कसा वापरायचा आहे, तर त्यासाठी आणखी एक अट आहे, तुम्हाला एकही हप्ता आलेला नाही पाहिजे. बघा, तुम्हाला जर एक पण हप्ता आला नसेल, फॉर्म पण मंजूर आहे, डी बी टी पण झालेली आहे, मागच्या तीन महिन्याचा म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्यापैकी कोणताही एका महिन्याचा फॉर्म आहे, तर काय करायचं आहे, हे पहा, हा आहे रस्ता की जर पैसे मिळाले नसतील तर काय करावे. जिल्हा महिला बाल विकास अधिकारी जे असतात जिल्हा स्तरावरील जे काही त्यांचं ऑफिस असेल तिथे जाऊन तुम्ही त्या कार्यालयाला अर्ज करा. परत सांगतो आहे, जर हे कोणीही सांगणार नाही तुम्हाला, परत सांगतो आहे, जर समजा जुलै ऑगस्ट सप्टेंबर कोणीही दुसरे कोणी जाऊ नका आणि उगाच तिथं जास्त काय, कारण काय असतं माहिती आहे, त्या अधिकारी वर्गांना त्यांना कामाचा बाकी पण खूप मोठा लोड असतो, तर तेवढेच आर तेवढेच लोकांनी जात ज्यांना मी सांगतो आहे त्यांनी खास करून जायचं आहे. कोणी ज्यांचा फॉर्म जुलैचा आहे, ऑगस्टचा आहे, सप्टेंबरचा आहे आणि ज्यांचा फॉर्म मंजूर झाला आहे, डी बी टी झालेली आहे पण पैसेच आले नाही त्यांनी जायचं आहे. डिसेंबरचा नाही आला, जानेवारीचा नाही आला म्हणून जायचं नाही. दुसरा मुद्दा, फॉर्म आत्ताचाच आहे म्हणजे काही एक दीड दोन महिन्यापूर्वीचा तुम्ही मंजूर झालेला आहे आणि पैसे नाही आले अशी वाट पाहतायत, नाही जायचं आहे. जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन महिने, तीन या महिन्यापैकी कोणत्या तरी एखाद्या महिन्याचा फॉर्म पाहिजे कमी किमान. त्यानंतर असं नाही की त्याच महिन्याचा पाहिजे पण किमान. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे फॉर्म मंजूर पाहिजे, डी बी टी झालेले पाहिजे आणि पैसे आलेले नाही पाहिजे. या तीन गोष्टी लक्षात ठेवा. आणि जर असं असेल तर तुमच्या मनामध्ये जर काळजी निर्माण होत असेल की मला पैसे भेटतील की नाही, मला तर साधं मी नारी शक्तीहून ॲप भरलेला, ॲपहून फॉर्म भरलेला आहे, मला काही कळलं पण सर एक्झॅक्टली काय करायचं आणि काय नाही, कुठे जायचं आहे, आणि किमान मी तुमचे व्हिडिओ पण पाहते पण तुम्ही काय सांगायला तयार नाहीत की काय करायला पाहिजे आणि कुठेच काही उत्तर पण भेटत नाही, पण अपेक्षा आहे तुम्ही तरी सांगसाल तर तेच उत्तर सांगतोय आज मी तुम्हाला. यापूर्वी पण सांगितलं होतं, मी इथून पुढे तुम्हाला यावर सोल्युशन ओरिएंटेड व्हिडिओ आणणार आहे काय करायला पाहिजे. तर परत सांगतोय, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी जे असतात त्यांच्या कार्यालयाला जे आहे तिथे व्हिजिट करून अर्ज करा. त्यांना सांगा की माझा फॉर्म जुलैचा होता, तो मंजूर झाला होता, तो डी त्याची डी बी टी केलेली आहे, तरीही मला एक हप्ता नाही आला. त्यांना त्या बाबतीत जे आहे तुमची बाजू जर मांडवायचं जर का तिथे जर का तुम्हाला जर का संधी मिळाली तर तेही खूप उत्तम, पण मला नाही वाटत एवढी काय करायची गरज आहे. फक्त तुम्ही अर्ज जरी केला तर तिथून पुढे तुमच्या अर्जावर जे आहे तो जो काही अर्ज असेल तर तो अर्ज तुम्हाला तो व्यवस्थित होईल आणि तिथून पुढे मग तुम्हाला परत पैसे मिळतील, मागचे पण मिळतील, पण पैसे मिळाला तरी ॲटलिस्ट सुरुवात होईल लाभ, नाहीतर तुम्ही वाट पाहत बसता. जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरचा सॉरी जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा फॉर्म आहे आणि मंजूर झाला, डी बी टी झाले आणि तुम्ही फक्त वाट पाहत बसलात, वाट पाहत बसलात, होणार नाही. मंजूर खूप महिन्यापूर्वी झाला, समजा उदाहरणासाठी जुलैला फॉर्म मंजूर झालेला आहे, आत्ता नाही मंजूर झालेला, आत्ता मंजूर झाला असेल फॉर्म म्हणजे उदाहरणासाठी एक फेब्रुवारीमध्ये किंवा जानेवारीमध्ये, तर नाही जायचं आहे, तर तुम्हाला येणाऱ्या टायमात पैसे मिळतील. पण तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे जुलैला, तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे ऑगस्टला, तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे सप्टेंबरला, डी बी टी पण झालेली आहे त्याच वेळेस, डी बी टी पण त्याच वेळेस झालेली आहे. तिन्ही गोष्टी मंजूर बी झालेला आहे आणि डी बी टी पण झालेली आहे आणि पैसे पण नाही आलेले तुम्हाला आत्तापर्यंत. त्यावेळेस तुम्ही जिल्हा महिला बाल विकास अधिकारी जे आहेत त्यांना त्यांच्या कार्यालयाला जाऊन व्हिजिट करायची आणि त्यांना सांगायचं, साहेब अशा ना असा माझा मुद्दा आहे, मला आजही पैसे आलेले नाहीत, मी नारी शक्ती ॲपहून भरला होता, मी लाडकी बहीण योजनेहून भरला, त्या पोर्टलहून भरला होता, पण मला पैसे मिळाले नाही, तर याबद्दल करत कृपया करून जे आहे आमच्या अर्जाची किंवा माझ्या फॉर्मची दखल घेण्यात यावी, अशा प्रकारची त्यांना विनंती किंवा त्या पद्धतीची जी आहे त्यांच्याकडे सूचना केल्याच्या नंतर नक्कीच लक्षात ठेवा, महिला व बाल बालविकास अधिकारी जे जिल्हा लेवलचे, तर ते नक्कीच यामध्ये जे आहे नक्कीच तुम्हाला जे आहे या ladki bahin योजनेचा लाभ मिळवून देतील. पण अत्यंत महत्त्वाचा जे काही एक गोष्ट आहे आणखी पण की तुमच्यापैकी काही लोक असं करत आहेत का आणि करीत असताल तर त्यांच्यासाठी सांगतोय बघा की लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरून फॉर्म भरला आहे. आता बघा, खूप महत्त्वाचं सांगायलो, हे कोणीच नाही सांगणार तुम्हाला माहिती आहे, आपल्यासारखी माहिती कोणी देणार नाही. ladki bahin योजनेचा फॉर्म पोर्टलवरून भरलेला आहे आणि पोर्टलवर जे आहे तक्रार नावाचा एक ऑप्शन आलेला आहे ग्रीव्हियन्स म्हणून, तर तिथे जाऊन तुम्ही तक्रारमध्ये जे काही पर्याय आहेत तर ते निवडू नका. ते कशासाठी आहेत ते सांगतोय, ते कशासाठी जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर त्यासाठी करायचं, तिथे जाऊन तुम्हाला तिथे दुरुस्ती करण्यासाठी तिथे त्या याच्यामध्ये जायचं आहे, किंवा तुम्हाला तिथे कशासाठी जायचं आहे, तुम्हाला समजा उदाहरणासाठी सांगायलो आहे, तुम्हाला जर तुम्हाला तुमचा लाभ सोडून द्यायचा असेल तर, किंवा कोणाची तक्रार करायची असेल इतर व्यक्तीची, तर अशा वेळेसाठी हा फॉर्म्युला इथला जो काही ladki bahin योजनेचा जे काही पोर्टलवर जे तक्रार ऑप्शन आलेला आहे ना तो कॉलम, तर तिथे जाऊन आणि त्याबद्दल पण मी व्हिडिओ घेऊन येतो, म्हणजे तुमच्या मनामधला डाऊटच क्लिअर करतो. क्लिअर. पण एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला पैसे मिळवायचे असतील, परत सांगतोय, पैसे मिळवायचे असतील, तुमचा फॉर्म मंजूर आहे, तुमचा फॉर्मची डी बी टी झालेली आहे, रिजेक्ट झालेला नाही, अशा वेळेस तुमचा फॉर्म जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा आहे, पडून आहे बिचारा फॉर्म, तर अशा वेळेस तुम्हाला एकच रस्ता, तो म्हणजे जिल्हा महिला बाल विकास अधिकारी त्यांच्या कार्यालयाला व्हिजिट देऊन तिथे तुम्ही अर्ज करा, म्हणजे तुम्हाला तुमचा पुढचा रस्ता सुकर होईल, तुमचे पैसे तुम्हाला वेळेवर मिळतील. हालाकी लक्षात ठेवा, विनाकारण जे आहे ज्या माता भगिनींना फक्त जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे आले नसतील तर अशाने काही काळजी करायची गरज नाही, त्यांच्या संदर्भात पण येणाऱ्या टायमामध्ये मी बोलणार आहे. पण तुर्तास त्याच लोकांनी जा खरंच ज्यांना गरज आहे, अदरवाईज लक्षात ठेवा तिथे त्यांच्यावर पण कामाचा प्रचंड बोजा असतो, त्यामुळे त्यांनाही तेवढा जो वेळ भेटला पाहिजे अशाही गोष्टी. हालाकी बघा, बऱ्याचशा ठिकाणी मी पाहिलं आहे की जेवढे बी काय अधिकारी वर्ग आहेत म्हणजे ladki bahin योजनेच्या इम्प्लिमेंटेशनच्या बाबतीत तेवढं शक्य होईल तेवढं त्यांनी अहोरात्र युद्धस्तरावर प्रयत्न करून त्यांनी माग मागे पण आत्ता पण ते फॉर्म त्यांनी मंजूर केलेले आहेत आणि जेवढ्या होईल तेवढ्या लाडक्या बहिणींना त्यांनी लाभ जे आहे देण्याचं काम केलेलं आहे. तुर्तास लक्षात ठेवा, जुलै ऑगस्ट सप्टेंबर फॉर्म मंजूर होता, ऑगस्टला सप्टेंबरला जुलैला फॉर्म डी बी टी झालेली होती जुलै ऑगस्ट सप्टेंबरला आणि पैसेच मिळाले नाही, त्या लोकांनी जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी कार्यालयाला व्हिजिट करून तिथे तुम्ही अर्ज करू शकता. यामुळे तुम्हाला किमान येणारे पैसे आणि मागच्या पण पैशाचं जे आहे संपूर्ण गोष्टी तिथे सांगितल्या जातील आणि तुमचा प्रश्नही सुटेल. या संदर्भात काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला नक्की विचारा, तुम्हाला मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. पण तुर्तास तुम्हाला अशा प्रकारची अपडेट कोण देणार नाही, ती अपडेट या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येते. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.